आमदार संख्येच्या निकषावर ठाणे मतदारसंघ भाजपचाच, आमदार संजय केळकर लोकसभेसाठी तयार. नगरसेवकांच्या संख्येचे निकष दाखवून भाजपाकडून ठाणे मतदारसंघ शिवसेनेने घेतला. त्यानुसार सध्या भाजपा आमदारांची संख्या अधिक असल्याने ठाणे लोकसभा मतदारसंघ भाजपचाच आहे आणि पक्षाने आदेश दिल्यास मी लढायला तयार आहे, असे स्पष्ट मत आमदार संजय केळकर यांनी थेट रिंगणात उडी घेतली आहे. महायुतीत लोकसभेच्या जागावाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. राज्यातील काही जागांवर महायुतीने अद्याप त्यांचे उमेदवार जाहीर केले नाहीत. ठाणे लोकसभेचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. युतीत ही जागा गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेकडे होती. मात्र शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारे यांनी मात्र शिवसेनेच्या ठाकरे गटात राहणं पसंत केलं. त्यामुळे शिंदे गटाकडे या मतदारसंघात तगडा उमेदवार नसल्याचं बोललं जात आहे. मात्र शिंदे गटाने या जागेवरील दावा सोडलेला नाही. अशातच ठाण्याचे आमदार आणि भाजपा नेते संजय केळकर यांनी ठाणे लोकसभेची जागा भाजपाला मिळावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. तसेच ते या जागेवरून लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार संजय केळकर म्हणाले, ठाण्याची जागा कोणाकडे जाणार याबाबत निर्णय झालेला नाही. ही जागा भाजपाला मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. पक्षाने आम्हाला संधी दिली तर मी स्वतः आनंदाने ठाण्याची लोकसभा लढायला तयार आहे. यासाठी कार्यकर्ते नक्कीच मला मदत करतील. मी निवडणुकीला उभा राहिलो तर मला जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांची ताकद माझ्या पाठीशी आहे. शिवसेनेचे प्रकाश परांजपे यांच्याआधी भाजपचे राम कापसे ठाण्याचे खासदार होते. ते दोन वेळा येथून निवडून आले होते. त्यानंतर ठाण्यातील नगरसेवकांचे गणित मांडून ही जागा शिवसेनेला देण्यात आली. आता ठाण्यात आमचे आमदार अधिक आहेत, नगरसेवकही आहेत. त्यामुळे ही जागा भाजपाला मिळाली तर भाजपाचा कार्यकर्ता आणखी जोमाने काम करेल, असेही श्री. केळकर यांनी स्पष्ट केले. ते पुढे म्हणाले, ठाणे लोकसभेचे तार्किकदृष्ट्या गणित मांडले तर भाजपाची ताकद दिसून येईल. सर्व काही केवळ गणितावर अवलंबून नसते. ठाण्याचे खासदार उद्धव ठाकरे गटात आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणचे गणित बदललेले आहे. अखेर सर्व पक्षांचे वरिष्ठ नेते याबाबत निर्णय घेतील, असेही श्री. केळकर यांनी स्पष्ट केले.
वाढल्यानंतर कार्यालय देखील त्याची उपलब्धता कार्यालयाची असली पाहिजे. ज्यांचे डोळे फिरायचे त्यांना फिरू द्या, परंतु भारतीय जनता पार्टीची जनतेशी जी एक नाळ जोडण्याचं काम आहे ते या कार्यालयाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे.
अ, सर, आपण जर बघितलं तर अ, महायुती आहे तुमची आणि त्याच्यामध्ये अ, यु- म्हणजे जे शिवसेनेचे नेते आहेत ते देखील म्हणत आहेत की आम्ही कार्यालयात येऊन बैठका करू, आमच्यासाठी देखील ते चांगलं झालेलं आहे. तर तुम्ही त्याकडे कसं पाहता?
नाही, निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीतल्या अनेक घटक पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांच्या कार्यालयामध्ये जाऊन निश्चित रूपाने बैठका घेतात. आणि आमचं कार्यालय तर मोठं कार्यालय आहे की ज्या ठिकाणी एखादा छोटा मेळावा देखील घेता येईल अशा प्रकारची पण रचना आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही आम्हाला वावगं वाटायचं काहीच कारण नाही.
सर, ठाणे असेल, पालघर असेल, नाशिक असेल, अजून देखील उमेदवार जाहीर झाला नाही. तर कल्याणमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली. कसं बघतात या ठिकाणी महायुतीच्या मेळावे होत आहे, मात्र नाव घोषणा. जर तुम्हाला जर पक्षाने जर संधी दिली तर तुमचं देखील नाव चर्चेत, मात्र तुमचं कसं पाऊल असणार पुढे?
पक्षाने मला संधी दिली तर मी आनंदाने लढायला तयार आहे, लढायला पण तयार आहे, जिंकायला सुद्धा कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादाने मिळेल आणि त्याच्यामुळे संधी मिळाली तर आनंदाने मी लढायला तयार आहे.
मात्र असं देखील बोललं की हा बालेकिल्ला हा शिवसेनेचा आहे, मात्र जे सिटिंग सीटचे होते ठाकरे गटात गेलेले आहेत राजन विचारे, त्यामुळे सध्या तरी त्यांच्याकडे अजून चेहरा समोर येत नाही. त्यामुळे मागच्या वेळेस आनंद दिघेंचं गणित कसं असेल, प्रकाश परांजपेचं आणि आताचं गणित वेगळं बदललेलं आहे, याकडे कसं बघतात?
नाही, निश्चितच पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट शेवटी शहाण्णव साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी रामभाऊ कापसे त्या ठिकाणी सिटिंग खासदार होते, त्यांनी एक गणित मांडलं त्यांच्या पद्धतीने. शेवटी जो जो पक्ष आम्हाला कसं मिळायला योग्य आहे हे मांडत असतो आणि त्यांनी नगरसेवकांच्या संख्येचं गणित त्यावेळेला मांडलं आणि त्या दृष्टीने युतीच्या या सगळ्या वाटपामध्ये शिवसेनेला सीट त्या ठिकाणी गेली आणि प्रकाश परांजपे त्या ठिकाणी उभे राहून तीन वेळा निवडून आले. त्याच पद्धतीने आता गणित जे आहे तर आता गणित जर मांडायचं झालं तर भारतीय जनता पार्टीचेही आमदारांची संख्या मोठी आहे. जवळजवळ जिल्ह्यामध्ये बारा आमदार आहेत, लोकसभा मतदारसंघामध्ये चार विधानसभेत आणि दोन विधान परिषदेत आहेत, नगरसेवकांची संख्या आहे आणि त्याच्यामुळे लॉजिकली गणित जे आहे ते मांडलं जातं, परंतु शेवटी सगळं काही गणितावरच अवलंबून असतं असं नाही. शीर्षस्थ नेते अनेक गोष्टींचा विचार करून निर्णय करत असतात आणि त्या पद्धतीने शेवटी भारतीय जनता पार्टीला निश्चित आवडेल की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणची जागा ही जर मिळाली तर निश्चितपणे कार्यकर्ता सुखावेल, त्याला समाधान वाटेल.
सर, भारतीय जनता पार्टीची जागा आता फक्त कपिल पाटील ही एक सिटिंगची असेल, मात्र पालघरचं कसं होईल? नाशिक देखील पाहिलं तर पालघरमध्ये राजेंद्र गावित यांचं देखील नाव चर्चेत आहे.